नमस्कार, मी शर्वरी पाटणकर. वाचनव्रतच्या आजच्या भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच्या भागात मी लेखिका प्राध्यापिका समीना दलवाई हिच्या भटक भवानी या हरिती पब्लिकेशन्सनी प्रकाशित केलेल्या पुस्तकातले काही निवडक लेख वाचून दाखवणार आहे. समीना दलवाई हिला मिश्र कौटुंबिक वातावरणात ती वाढली आहे. हिंदू मुस्लिम अशा मिश्र वातावरणात वाढलेली आहे आणि तिला तिच्या घरामध्येच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेले आईवडील मिळाले आणि त्यामुळे तिच्यावर लहानपणापासूनच स्त्रीमुक्ती, कार्ल मार्क्स, फुले, आंबेडकर अशा विचारांचे संस्कार तिच्यावर झाले. ती सध्या दिल्लीच्या सोनपत येथील जंदाल युनिव्हर्सिटीमध्ये प्राध्यापक आहे. त्याचबरोबर 2017 साली बाबरी मस्जिद 25 इयर्स ऑन आणि 2019 साली Bans and Bar Girls Performing Caste in Mumbai's Dance Bars ही दोन पुस्तकं तिची प्रकाशित झालेली आहेत आणि हे भटक भवानी हे पुस्तक 2022 साली प्रकाशित झालं. या पुस्तकामध्ये 2011 ते 2022 या कालखंडात विविध नियतकालिकांमध्ये छापून आलेले तिचे लेख संग्रहित केलेले आहेत आणि त्यातलेच काही लेख मी वाचून दाखवणार आहे. समीनाबद्दल विशेष सांगायचं म्हणजे तिचं हे जे लिखाण आहे जे मी वाचून दाखवणार आहे यात तिचे अतिशय स्पष्ट असलेले विचार जे तिने अतिशय बेधडकपणे मांडलेले आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच विचार करायला प्रवृत्त करतील. समीना ही विविध देशांमध्ये, भारतातल्या विविध ठिकाणी आणि विविध देशांमध्ये रिसर्चच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने, शिक्षणाच्या निमित्ताने राहिली, तिथल्या लोकांबरोबर मिसळली, तिथल्या संस्कृती तिने अभ्यासल्या आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून जी काही तिची मतं तयार झाली ती मतं ती अतिशय रोखठोकपणे नेहमी मांडते आणि हे लेख हा त्याचाच एक पुरावा आहे. तर मी सुरुवात करते. भटक भवानीतला पहिला लेख मी वाचणार आहे तो म्हणजे एक दिवस मुंबईत. मुंबईत एक दिवस मी बाहेर पडले समीना नावासोबत. पहिला स्टॉप होता फर्निचर खरेदीचा. दुकानदाराने भरपूर सल्ले दिले. आजकाल अशी फॅशन आहे मॅडम, असंच करावं लागतं घरात. तुम्ही काहीच चिंता करू नका, आम्ही सगळं देणार, विचार करायची गरजच नाही. <laughs> त्याचे आभार मानून आम्ही निघालो तर त्याने विचारलं, तुमचं नाव काय? मी म्हटलं, समीना. तो म्हणाला, अरे वा, तुम्ही मराठी छानच बोलता. मी म्हटलं, तुम्ही पण. तो म्हणाला, अहो पण मी तर मराठीच आहे. मी म्हटलं, मी पण.
तो गोंधळला, पण असं कसं? तुम्ही तर म्हणजे नाव तर मुस्लिम. अरेच्चा, मी मनात म्हटलं, माणसाला भाषा असते आणि धर्मसुद्धा. केरळी ख्रिश्चन मल्याळम बोलतात आणि गुजरातमधील हिंदू गुजराती, मग मराठी मुसलमानांनी काय भाषा बोलायची? दुसरा स्टॉप, मैत्रिणीबरोबर नवीन घर बघायला गेलो. एजंटने उत्साहाने माहिती दिली. सगळं एकदम छान आहे, बांधकाम, जागा, सुविधा, स्टेशन मार्केट जवळ आहे. असं का? अरे वा, आम्ही म्हटलं. तो पुढे म्हणाला, शेजार पण एकदम चांगला. इथे मॅडम राजकारणी, मुसलमान इत्यादी चालतच नाहीत. आम्ही म्हटलं, अच्छा, का बरं? तो म्हणाला, नाही म्हणजे इथे फक्त चांगले स्वच्छ मध्यमवर्गीय लोक राहतात ना. मी म्हटलं, छान, मुसलमान राष्ट्रीय प्रवाहात यायला हवेत, पण आमच्या सोसायटीत मात्र मुसलमान नको. तिसरा स्टॉप होता कॉलेजचा. नुकत्याच झालेल्या आतंकवादी हल्ल्यामुळे खळबळ होती. वर्तुळात बसून चित्र पत्रकं बनवण्यासाठी चर्चा. असादने सुरुवात केली, मी मुसलमान आहे पण मी आतंकवादी नाही. मग मी केतकीला डोळा मारला. मग ती म्हणाली, मी हिंदू, मराठी ब्राह्मण, मीही अतिरेकी नाही. बाकीचे टकामका एकमेकांच्या तोंडाकडे बघू लागले. म्हणजे गंमत आहे की नाही? मुसलमान तरुणाने कुठल्याही हल्ल्याची जबाबदारी घ्यावी तर गांधींच्या खुनापासून साध्वीच्या कटापर्यंतची माफी कोणी मागावी? मी निघाले तिथूनही. घरी परतले तर माझी 7 वर्षांची भाची मला येऊन बिलगली. म्हणाली, आत्तू, शाळेत म्हणतात तुझे बाबा तर मुसलमान दिसत नाहीत. म्हणजे काय? मी विचारलं. म्हणतात तुझे बाबा तर किती देखणे आहेत, मग मुसलमान कसे दिसतात ग? मी म्हटलं, कमाल आहे प्रिय भाचे, कसे दिसतात म्हणजे शाहरुख खान, आमिर खान, सलमान खान, सैफ अली खान यांच्यासारखेच की. एक दिवस अशा मुंबईत काढल्यावर मी विचार करतेय, जर मुसलमानांनी आमची भाषा बोलू नये, आमच्या आसपास राहू नये, आमच्या मुलांबरोबर खेळू नये, आमच्या घरी जेवायला येऊ नये, सुंदर देखील दिसू नये, मग त्यांनी हा देश आपला मानावा तो कसा? रात्री टीव्ही लावला तर न्यूज चॅनलवर आजचा सवाल, मुसलमानांनी राष्ट्रीय प्रवाहात येणं ही काळाची गरज आहे का? हे आणखी एक नवल. हे मेनस्ट्रीम म्हणजे काय हो काका? सलवार कुर्ता इस्लामी वेश, मेहंदी मुसलमानी, जिलेबी पान लाडके हिरो मुसलमान, जुन्या सर्व गायिका आणि नट्या सुद्धा मुस्लिम, राष्ट्रभाषा हिंदुस्थानी ती अनेक भाषांचा मिलाप, पारसी, उर्दू, संस्कृत. मग मुसलमानांनी मेनस्ट्रीम मध्ये यायचं म्हणजे नेमकं काय करायचं बुवा?
आता मी तिचा पुढचा लेख वाचते. लेखाचं नाव आहे फेरा आयडेंटिटी क्रायसिसचा. आयडेंटिटी क्रायसिस हा मॉडर्न जगातला मोठा प्रश्न. अनेक भाषा, चालीरीती, संस्कृती एकमेकांना भेटतात तेव्हा समाज संपन्न होतो, पण गुंतागुंतही वाढते. एका परिघात चपखल बसणाऱ्या लोकांना बदलणाऱ्या जगाशी जुळवून घेणं कठीण जातं. लहानपणापासून आयडेंटिटी क्रायसिस माझा पाठपुरावा करीत आलेला आहे. म्हणजे आमची आयडेंटिटी ही लोकांना क्रायसिस वाटत असते. नेहमीच जातीच्या परिघात वावरणं, खाणं पिणं, मैत्री आणि लग्नसंबंध करणं याची सवय असणाऱ्या लोकांना हिंदू मुस्लिम दोन्ही म्हणजे काय बुवा असा गहन प्रश्न पडत असतो. तो घाईघाईने सोडवलाही जातो. वडील मुस्लिम म्हणजे मुस्लिमच की तुम्ही, त्यात काय, अशी बाळबोध भलावण होते. मी आणि माझा भाऊ आमच्या हिंदू किंवा मुस्लिम कुटुंबियांसमवेत तितक्याच गुण्या गोविंदांनी अथवा भांडत राहतो. हिंदू वा मुस्लिम समाजात त्यातल्या वेगवेगळ्या जाती आणि वर्गस्तरात सहजतेने वावरतो हेच अनेकांना अशक्यप्राय वाटतं. तुम्ही हिंदू मुस्लिम की मुस्लिम हिंदू, पहिले काय, अधिक प्रिय काय, अशी चॉईसची जबरदस्ती होत असते. मामीच्या हाताचं श्रीखंड आणि काकीच्या हातची बिर्याणी मला दोन्ही पाहिजे आणि दोन्ही मिळतही असतं. मग क्रायसिस काय आहे नेमका? आता या लोकांना मी मोची गोष्ट सांगते. मी मोला प्रथम इंग्लंडच्या विद्यापीठातल्या प्रवेशाच्या काळात भेटले. नवीन विद्यार्थ्यांसाठी ओळख, सहली असा भरगच्च कार्यक्रम सुरू होता. आमचा स्टुडंट गाईड होता मो. बसमधून उतरल्यावर सर्वांना इंग्रजीत सूचना देत होता. मध्येच जपानी विद्यार्थ्यांनी त्याला घेरलं. त्यांना काही समजलं नव्हतं. मग जपानीत प्रश्नोत्तरं झाली. एक जपानी मुलगी मला म्हणाली, जपानी मुलगा गाईड असल्यामुळे धीर आलाय आम्हाला. नंतर मो आमच्या वर्गात आला, आमच्या पाकिस्तानी प्राध्यापिका शाहीन अली यांच्यासोबत. त्या म्हणाल्या, मोहम्मद आता आपल्या वर्गात सामील होईल काही काळ. तेव्हा माझ्या डोक्यात प्रकाश पडला, आहा, मो म्हणजे मोहम्मद, पाकिस्तानी आहे हा मनुष्य. वर्ग संपल्यावर आम्ही सर्वजण कॉफी प्यायला गेलो. फरड्या हिंदी उर्दूत कोणाला किती शिव्या देता येतात अशी स्पर्धा सुरू होती. 10 जणांमध्ये मोहम्मद जिंकला. उल्लू की दुम फाकता वगैरे अत्यंत काव्यात्मक शिव्या त्याने आम्हाला सादर केल्या. यानंतर मोहम्मद मला एका संध्याकाळी लॅटिनो साल्सा पार्टीत दिसला. माझी स्पेनची रूममेट ॲना अमिगो लाबारी मला घेऊन गेली, चला जाऊन नाच शिकू म्हणून. तिथे मो सफाईदारपणे नाचत होता, लोकांना धडे देत होता. ॲना म्हणाली, मो इथे शिकवत असतो, तो स्पॅनिश आहे ना.
त्याला भेटलो तर तो तिच्याशी होला वापा करत बोलूही लागला, सफाईदार स्पॅनिशमध्ये. शेवटी आमची डिग्री संपत आली म्हणून लॉ डिपार्टमेंटने सर्व विद्यार्थ्यांना पार्टीसाठी बोलावलं. सगळे जमून खात पीत नाचत होते. केनियाचे बरेच मुलगे एकत्र येऊन हुंबा हुंबा असं काहीतरी ओळीत उभं राहून नाचू लागले. बाकीचे फेर धरून टाळ्या वाजवतायत आणि मी बघते तर मो त्या आफ्रिकन पुरुषांबरोबर स्वाहिलीत गातोय, ओरडतोय. मग माझा धीर सुटला. मी त्याला धरलं, खेचून बाजूला नेलं आणि विचारलं, बाबा तू आहेस तरी कोण? चार भाषाच बोलत नाहीस तर त्या चार अत्यंत वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये वावरतोस तू. तर तो म्हणाला, अरे माझी आई जपानी आहे, वडील पाकिस्तानी, कामासाठी ते होते आफ्रिकेत, म्हणून माझं लहानपण केनियात गेलं. सध्या अब्बू लाहोरमध्ये आहेत, ते आजारी आहेत, म्हणून माझी बायकोही ती जपानी आहे, हा, ती पाकिस्तानला गेली आहे त्यांची काळजी घ्यायला आमच्या मुलाला घेऊन. बापरे, बरं मग स्पॅनिश, सालसा? तो हसला, म्हणाला, तेवढी एक मी शिकलो, सोपी तर आहे. मी त्याला हात जोडले. या सगळ्यात तू नेमका कोण आहेस? जपानी, पाकिस्तानी, केनियन की अजून काही? असले प्रश्न मला सुचलेच नाहीत. मी स्वतः तडक जाऊन स्पॅनिश क्लासमध्ये नाव नोंदवलं. सरळ सोप्पं आयुष्य हवंय कुणाला? ला विदा एस मिस्टेरियोसा. माझा स्वतःचा क्षुल्लक दोन धर्म एक भाषावाला आयडेंटिटी क्रायसिस केव्हाच मागे पडला. आता या पुस्तकातला मी निवडलेला शेवटचा लेख वाचते, संस्कार आमचे आणि त्यांचे. आमच्याकडे सतत एक भीती असते, आमची मुलं पाश्चात्य संस्कृतीच्या विळख्यात अडकतील, भारतीय महाराष्ट्रीय संस्कार विसरतील अशी काहीतरी. मुलींच्या बाबत तर संस्कार ही एक दहशतच. मुलींसाठी खास अशी संस्कारांची एक लिस्ट असते. खोटं बोलू नये, स्वच्छता पाळावी, लोकांचा आदर करावा, या नेहमीच्या लिस्टपेक्षा वेगळी. नम्र आणि सहनशील असावं, हळू बोलावं, जोराने हसू नये, पाय फाकवून बसू नये, इतरांची सेवा करावी, दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानावा इत्यादी. हे खास संस्कार आपण मुलींवर घडवतो. कशासाठी? तर पुरुषप्रधान समाजात द्वितीय घटक म्हणून जगण्यासाठी. आता मुलींना याचा काय फायदा? तर चांगली बाई असण्याचं समाधान आणि दुसऱ्याच्या सुखातला आनंद.
तरीही रोज उठून मुलींवरचे संस्कार कमी पडत आहेत अशी चर्चा कानावर पडत राहते. आयांनी मुलींवर चांगले संस्कार करावेत हा मंत्र म्हणजे आया आणि मुली असा बायकांपुरता संस्कारांचा परीघ ठरून जातो. मुलांसाठी असे काही विशेष संस्कार उपलब्ध नाहीत आणि बापांनी ते घडवावेत अशी अपेक्षाही नाही. त्यामुळे पुरुष या संस्कारांच्या भोवऱ्यात सापडतच नाहीत. मग कधीतरी आम्ही मराठी भारतीय मुली परदेशात जातो तेव्हा प्रथमच आमचा संपर्क युरोपीय देशातील लोकांशी येतो. मग आम्हाला सुखद धक्काच बसतो. तिथे बायकांच्या वागणुकीवर फार काही चर्चा होत नाही, पण पुरुष जंटलमन असावा अशी अपेक्षा असते. त्यामुळे भारतीय स्त्रिया सुंदर आणि भारतीय पुरुष मात्र विचित्र अशी धारणा असते. का? तर ते जंटलमन नसतात. ते बायकांसाठी दरवाजे उघडून धरत नाहीत. बायका हक्काच्या असल्यासारखे वागतात. युरोपीय पुरुषांवर लहानपणापासून जंटलमन बनण्याचे संस्कार होतात. Thank you, sorry म्हणणं आणि घरातली कामं करणं हे मुलगे आणि मुली दोघंही शिकतात. तरी मुलींची जास्त काळजी घ्यावी लागते. त्यांना उठून आपली सीट द्यावी लागते, दरवाजे उघडून धरावे लागतात, कोट चढवताना मदत करावी लागते. त्या दुर्बल घटक असतात ना. मर्दानगीच्या उन्मादावर मग बंधनं येतात. बायकांवर जबरदस्ती करणं रानटी मानलं जातं. रस्त्यात छेडछाड होत नाही. मुली तोकडे कपडे घालतात हे बलात्काराचं समर्थन होऊ शकत नाही. उलट संसार सुख पुरवण्यातून मर्दानगीचा कस लागतो. हेही नवीन नाहीच की ज्यू पुरुषांवर सबात म्हणजे गुरुवारच्या रात्री आपल्या बायकोला समाधानी करण्याची जबाबदारी धर्मानेच टाकली आहे. जॉर्डनसारख्या देशात माझा नवरा मला सुख देत नाही या कारणासाठी मुस्लिम पत्नी तलाक मागू शकते. आणि मनुस्मृती सांगते, नवरा वेडा, नपुंसक, क्रूर, वेश्यागमनी कसाही असला तरी पत्नीने त्यास परमेश्वर म्हणून पूजावं. मग काय अपेक्षा करणार आमच्या पुरुषांकडून? मुलगी म्हणून युरोपात वावरताना आपल्याला डबल फायदा जाणवतो. एकतर एक स्वतंत्र व्यक्ती म्हणून आपण बिनघोर फिरू शकतो, प्रवास करू शकतो. स्वातंत्र्य आणि सुरक्षा यांच्यात आपल्याला निवड करावी लागत नाही, कारण बायकांना त्रास देणं हा आपला छंद किंवा हक्क असू शकतो असे युरोपीय पुरुषांवर संस्कार नसतात. दुसरं म्हणजे मुलगी म्हणून आपल्याला पुरुषांकडून स्पेशल ट्रीटमेंट मिळते. त्यात सुरेख मुलींचे भलतेच लाड. लोक सामान उचलायला मदत करतात, पाणी किंवा पेय आणून देतात, दरवाजे उघडून धरतात, तारीफ करतात. माझे कमरेपर्यंत घनदाट केस बघून अनेकदा मला रस्त्यात तुझे केस खूप सुंदर आहेत असं सांगितलं जाईल. मीही हसून thank you म्हटलं तर चला चालूच दिसतीये म्हणून गळ्यात पण पडला नाही कोणी. आश्चर्यच आहे नाही?
मर्दानगीची अनेक रूपं आहेत, असतीलही. तलवारीने आपला अंगठा कापून बायकोची मांग भरणं, गर्लफ्रेंडची छेड काढणाऱ्या 10-20 जणांना बुकळणं वगैरे छान वाटेल काहींना, पण असलं किती वेळा होतंय हो खऱ्या आयुष्यात. मला आपला रोज सकाळी नेमाने अंथरुणात कॉफी आणून देणारा मर्दच जास्त आवडतो. तुम्हाला? समीना दलवाई हिचे हे 4 लेख मी आता वाचून दाखवले. तिचं भटक भवानी हे पुस्तकही उपलब्ध आहे. जर तुम्हाला इंटरेस्ट वाटला तर तुम्ही तिचे इतरही लेख वाचू शकता. तिचे इतरही अनेक विचार तुमच्यापर्यंत त्यानिमित्ताने पोचू शकतील. धन्यवाद.